श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरा केला जातो. वाल्मिक रामायणानुसार भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला कर्क लग्नात आणि अभिजित मुहूर्तावर झाला होता. रामनवमीचा चैत्र महिन्यातील नवरात्रीचा अखेरचा दिवस असतो. रामनवमी फक्त भारतातच नाही तर जगभरात साजरी केली जाते. यावेळी नवरात्रीची सुरुवात नऊ एप्रिलला होत झालेली आहे आणि बघा जी रामनवमी आहे तर ती आता असणार आहे सतरा एप्रिल रोजी. तर आपण याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवमी तिथीचा प्रारंभ हा सोळा एप्रिलला मंगळवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी होईल व नवमी तिथी सतरा जानेवारीला दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असेल. उदया तिथीत नवमी तिथी असल्याने रामनवमी सतरा एप्रिलला साजरी होईल. सतरा एप्रिलला पूर्ण दिवस रवियोग असणार आहे. त्याचबरोबर भगवान श्रीरामांची कृपा व्हावी यासाठी या दिवशी रामायण पाठ आणि रामरक्षा स्तोत्र यांचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी राहील. या दिवशी भगवान श्रीरामांच्या मंदिरात जाऊन तिथे पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे, तसेच पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार अर्पण करावा. त्याचबरोबर जर आपल्याला घरी रामनवमीची पूजा जर करायची असेल, आता प्रत्येकालाच मंदिरामध्ये जाता येतं असं नाही आहे. जर आपल्याला घरीच रामनवमीची पूजा करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरीही तुम्ही पूजा करू शकता. पूजेसाठी सर्वात आधी तुम्हाला एक लाकडी चौरंग घ्यायचा आहे. अगोदर सकाळी स्वच्छ तुम्हाला आंघोळ करायची आहे. पिवळा कलरचं वस्त्र असेल तर ते आवर्जून तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर जो लाकडी चौरंग आपण घेतलेला आहे त्यावरती तुम्हाला लाल रंगाचे वस्त्र टाकायचे आहेत किंवा पिवळ्या रंगाचे सुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्यावरती तुम्हाला श्रीराम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान यांच्या मूर्तीने गंगाजलाने शुद्ध करून चौरंगावरती स्थापित करायचे आहे. म्हणजेच काय, त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे ह्या सर्वांच्या मूर्ती नाही आहे किंवा फोटो फक्त तुमच्याकडे श्रीरामांचा आहे तर फोटोवरती अभिषेक आपल्याला करता येत नाही. फक्त तुम्ही फोटो डायरेक्टली त्या चौरंगावरती स्थापित केला तरीही चालेल. सर्वांना तुम्हाला चंदनाचा टिळा लावायचा आहे. माता सीताला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा सर जी पूजेची सामग्री आहे तर ती सर्व तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून मग रामरक्षा स्तोत्रमचं पठण करायचं आहे, श्रीरामचालिसाचं पठण करायचं आणि रामायणातील श्लोकांचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या इच्छा असेल तर या दिवशी सुंदरकांडमधील पाठ आणि हनुमान चालिसा याचे सुद्धा तुम्ही पठण करू शकता. तर अशा पद्धतीने घरच्या घरी आपल्याला रामनवमीची जी पूजा आहे तर ती तुम्हाला घरी पूर्ण करता येईल. आता बघा, उद्या रामनवमी आहे, पण आता आपण ही सर्व जी काही पूजा आहे तर ती घरच्या घरी करू किंवा मंदिरामध्ये जाऊनसुद्धा आपण उद्या पूजा करू. पण घरामध्ये अशा काही चुका आहेत तर त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या असतात. काही या भाज्या सांगत आहे मी तुम्हाला, त्या भाज्या उद्या उद्या तुम्हाला खाणं शक्यतो करून टाळायचं आहे. कारण असं म्हणतात की रामनवमीच्या दिवशी जर आपल्याकडनं ह्या चुका के झाल्या तर पाहिजे तसा प्रमाणामध्ये आपल्याला जी आपल्या यशाची प्राप्ती आहे, म्हणजेच काय, आपल्या घराला थोडेसे दोष लागत असतात. आपल्याकडनं जी सेवा केली गेलेली आहे आपल्या परमेश्वराची, तर त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला पूर्णपणे भेटत नाही. तर त्यासाठीच उद्या तुम्हाला रामनवमीच्या दिवशी आता ह्या ज्या काही चुका सांगत आहेत या चुका आवर्जून टाळायच्या आहेत. आणि त्याचबरोबर ह्या ज्या दोन तीन भाज्या सांगत आहेत तर त्या भाज्या खाणंसुद्धा उद्या आपल्याला आवर्जून टाळायचं आहे. ज्यावेळेस आपण जेवण करत असतो तर जेवण अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं हे सर्वांनाच माहीत आहे. पण काही अशा भाज्या त्या तामसिक आहारामध्ये सुद्धा मोडल्या जातात, तर त्यामुळे त्या भाज्या खाणं आपल्याला टाळायचं आहे. उद्या घरामध्ये शक्यतो करून भांडण, वादविवाद, कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण ह्या ज्या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना आपण ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये ठेवतो त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होतं. तर त्यामुळे उद्या भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर उद्या घरामध्ये खोटं बोलणं शक्यतो करून टाळायचं आहे. आपल्याकडनं वयोवृद्ध माणसांचा म्हणजे आपल्यापेक्षा खूप जे वयाने वृद्ध आहे तर त्यांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. लहान मुलांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. झाडं, पानं, फुलं हे आपल्याला उद्या शक्यतो करून तोडायचं नाहीत. या सर्व गोष्टी तुम्हाला उद्या आवर्जून टाळायच्या आहेत. तर हे सर्व झालं. आता त्यानंतर आपल्याला दोन ते तीन भाज्या आहेत तर त्या खाणं टाळायचं आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम बघा, नॉनव्हेज. नॉनव्हेज म्हणजेच कोणत्याही प्रकारचा मांसाहार उद्या घरामध्ये शक्यतो करून करायचाच नाही. अंडी, मांस, मटण, मच्छी काहीही असू द्या, तर हे तुम्हाला घरामध्ये काहीच उद्या खायचं नाही आहे किंवा बाहेर जाऊनसुद्धा उद्या खायचं नाही आहे. याने खूप मोठे दोष या घराला लागत असतात. त्याच्यानंतर कांदा लसूण, कांदा लसूण शक्यतो करून उद्याच्या दिवस खाणं टाळा. आता आपण रोज कांदा लसूण खातो, त्यामुळे एक दिवस कांदा लसूण खाल्ला नाही तर काहीच होणार नाही. त्यामुळे कांदा लसूण शक्यतो करून आपल्याला उद्या घरामध्ये खाणं टाळायचं आहे. त्यानंतर लिंबू. असं म्हणतात की चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू घरामध्ये कापूसुद्धा नाही किंवा खाऊ नये. आता बघा, नवरात्र ही संपलेली आहे आणि उद्या नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच उद्या आहे रामनवमी. तर उद्या शक्यतो करून घरामध्ये लिंबू कापायचं सुद्धा नाही आणि लिंबू खायचं सुद्धा नाही आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आणि असं म्हणतात की ज्या वेळेस आपण नवरात्रीमध्ये लिंबू घरामध्ये कापतो किंवा लिंबू खातो तर त्याचे जे दोष आहेत तर ते आपल्या घरावरती कायम राहतात. तर ही जी चूक आहे तर ती आवर्जून आपल्याला टाळायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला घरामध्ये जे आपली उडदाची जी काळी डाळ असते बघा, तर उडदाची काळी डाळसुद्धा शक्यतो करून खाणं उद्या टाळायचं आहे. तर ह्या ज्या चुका आहेत किंवा ह्या ज्या आता दोन ते तीन भाज्या सांगितलेल्या आहेत, त्यानंतर नॉनव्हेज सांगितलेलं आहे, तर हे सुद्धा उद्या खाणं आपल्याला टाळायचं आहे. तर अशा पद्धतीची ही जी माहिती आहे तर ती शक्यतो करून तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येकाला तुम्हाला सांगायची आहे, जेणेकरून आजूबाजूचे जे आपले शेजारी आहेत किंवा आपले नातेसंबंधी आहेत तर त्यांच्याकडनं ह्या चुका होणार नाही. तर नक्की तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करता आला तर आवर्जून करा, नाही शेअर करता आला तर ओरली तरी कोणाला तरी सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्यामुळे एखाद्या व्यक्तीची या ज्या चुका जर त्याच्याकडनं होत असेल तर त्या चुका आवर्जून त्याच्याकडनं होणार नाही. तर नक्की ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या. ज्यावेळेस या गोष्टी आपण घरामध्ये टाळतो तर त्यावेळेस त्याचे जे काही वाईट परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत नाही. पण ह्या चुका आपल्याकडनं होतात, मग काय होतं, याचे दोष हे आपल्या घराला लागतात. मग आपण भरपूर उपाय करतो, सेवा करतो, पण या ज्या पवित्र तिथींमध्ये आपल्याकडनं आपल्या घराला हे जे दोष लागलेले असतात तर त्या ते दोष दूर करण्यासाठी खूप खूप सेवा आपल्याला घरामध्ये कराव्या लागतात. तर नक्की तुम्ही या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळा. आणि आपले जे भगवान श्री रामचंद्र आहे तर त्यांचा उद्याचा जो जन्मोत्सव आहे तर तो खूप थाटामाटात आपल्या सर्वांना साजरा करायचा आहे. होईल तेवढी सेवा करा, घरामध्ये शक्य होईल तेवढे रामरक्षा स्तोत्रमचं पठण करा, रामायणातील जे श्लोक आहेत तर ते म्हणण्याचा प्रयत्न करा, बा माता सीता म्हणजेच माता लक्ष्मीची सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.